नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. महापालिका निवडणुकीसाठी नांदेड दक्षिणमध्ये शिंदेची Shivsena आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची युती झाली आहे. मात्र दोन्ही पक्ष नांदेड उत्तरमध्ये स्वबळावर लढवणार आहेत. युतीबाबत दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी घोषणा केली आहे. दक्षिणमध्ये किमान Shivsena 16 आणि राष्ट्रवादी 17 जागांवर लढणार आहेत. संपूर्ण 33 जागांवर Shivsena आणि राष्ट्रवादीची युती झाली. काही अर्ज मागे घेता आले नाहीत, तिथे एकमेकांना पाठिंबा देणार असल्याचं राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील म्हणाले. उमेदवारी अर्ज मागे घेणाऱ्या शेवटच्या तारखेपर्यंत नॉट रिचेबल असलेल्या मनसेच्या उपाध्यक्ष आणि प्रवक्त्या अनिषा माजगावकर अखेर मीडियासमोर आल्यात. उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी पक्षाकडून तसंच विरोधकांकडून वारंवार दबाव आणला जात असल्यामुळे नॉट रिचेबल होते असं अनिषा माजगावकर यांच्याकडून सांगण्यात आलंय. भांडूपमध्ये प्रभाग क्रमांक 114 मधून अनिषा माजगावकर या अपक्ष उमेदवार असून त्यांच्या विरोधात खासदार संजय दीना पाटील यांच्या कन्या राजल पाटील उभ्या आहेत. ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावर मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने ठोस भूमिका घ्यावी अशी मागणी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केली आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या स्मारकावर येऊन कोट्यावधी रुपयांचा निधी दिला म्हणजे काही वेगळं किंवा मोठं काम केल्याचा आव आणू नये असा टोलाही त्यांनी लगावलाय. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आज 195वा जयंती सोहळा पार पडलाय. या पार्श्वभूमीवर सावित्रीबाईंच्या मायभूमीत म्हणजेच साताऱ्याच्या नायगावमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री शिवेंद्रराजे भोसले, शंभूराज देसाई, पंकजा मुंडे, अतुल सावे, छगन भुजबळ यांच्यासह अर्थमंत्री मंडळ नायगावमध्ये उपस्थित होतं. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त येवल्यातील कलाकार संतोष राऊळ यांनी खडूवरच सावित्रीबाई फुले यांचं विविध प्रभावी चित्र रेखाटलंय. नैसर्गिक रंगांचा वापर करत हाताच्या साहाय्याने हे संपूर्ण चित्र साकारण्यात आलंय. खडूवर साकारलेल्या या चित्रातून शिक्षणाचं महत्त्व आणि सामाजिक परिवर्तनाचा संदेश प्रभावीपणे मांडण्यात आलाय. संतोष राऊळ यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं सावित्रीबाई फुले यांना ही मानवंदना दिली आहे. शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांच्यावर टीका करत भाजप नेते नरेंद्र मेहता यांनी शिवसेनेवर गंभीर आरोप केलेत. Shivsena बोलते एक आणि करते एक, निवडणूक जिंकण्यासाठी सोबत घेतात आणि काम झालं की विरोधात जातात असा आरोप मेहता यांनी केलाय. याशिवाय मीरा भाईंदर शहरात जनाधार हा स्पष्टपणे भाजपच्या बाजूने आहे असा दावाही त्यांनी केलाय. वाशिम जिल्ह्यातील श्री क्षेत्र चिखली येथे परमहंस संत झोलेबाबा यांच्या 61व्या भव्य यात्रा महोत्सवाला आजपासून भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. आज पहाटे 4 वाजेपासून संत झोलेबाबांच्या महापूजेनंतर दर्शनासाठी दूर दूर होऊन आलेल्या भाविकांनी मंदिर परिसरात मोठी गर्दी केली आहे. यात्रेनिमित्त सुमारे 60 क्विंटल महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं आहे. संपूर्ण परिसरात भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालंय. मावळ तालुक्यात FDA आणि अन्न सुरक्षा विभागाने मोठी संयुक्त कारवाई करत हुक्क्यासाठी लागणाऱ्या प्रतिबंधित तंबाखू साठा जप्त केलाय. एका कंपनीच्या गोडाऊनवर छापा टाकला तेव्हा एकूण 32 कोटींची 550 किलोचा तयार माल आणि कच्चा माल असा विविध फ्लेवरचा साठा मोठ्या प्रमाणावर आढळून आलाय. ही उत्पादनं आरोग्यास धोकादायक असल्याने मालाचा साठा करणाऱ्या संबंधित गोडाऊनला सील करण्यात आलाय. वाशिम जिल्ह्यात CCI कडून स्लॉट बुकिंगसाठी शनिवारी अर्धा ते 1 तास दिल्यानं CCI कापूस केंद्रावर शेतकऱ्यांच्या प्रचंड रांगा लागल्या. शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली असली तरी स्लॉट बुकिंग शिवाय कापूस खरेदी होत नाही. त्यामुळे स्लॉट बुकिंगची अट रद्द करून ऑनलाईन नोंदणी झालेल्या सर्व शेतकऱ्यांना कापूस खरेदी करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते.
हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी शेतीच्या कामासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतायत. कोंडूरच्या शेतकऱ्याने 5 एकर शेतीतील हरभरा पिकाची ड्रोनद्वारे फवारणी केली आहे. यानंतर शेतीसाठी लागणाऱ्या औषधीची आणि मजुराला लागणाऱ्या पैशाची बचत होते. यामुळे शेतकरी आता शेतीच्या कामासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतायत. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.